नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
खून प्रकरणातील आरोपी जामीन मंजूर. दिनांक सत्तावीस तीन दोन हजार बावीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास वरवंड तालुका दौंड येथे राकेश भंडारी व अतुल जगताप यांनी राकेश भंडारी यांचा भाऊ राहुल भंडारी यांचे सासरे सुरेश नेमी चांद गांधी वय पासष्ट वर्ष यांचा वरवंड गावच्या फॉरेस्टमध्ये गळा दाबून खून केला होता. राकेश भंडारी व अतुल जगताप या दोघांनी सुरेश गांधी यांचा गळा दाबून खून केला व त्यानंतर मयताची बॉडी मोटरसायकलवर बसून घरी घेऊन आले व मयत गांधी पाय घसरून पडले व मयत झाले असा बनाव केला. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी राकेश भंडारी, अतुल जगताप, प्रणव भंडारी, विजय मांडले यांच्याविरुद्ध कट रचणे, खून करणे, खुनाचा पुरावा नष्ट करणे, I P C कलम तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस बी प्रमाणे यवत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. सदर आरोपी विजय राजाराम मांडले यांच्या वतीने ॲडव्होकेट ओकेट पी डी खंडागळे यांनी बारामती येथील सेशन कोर्टमध्ये जामीन अर्ज दाखल केला होता. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट पी डी खंडागळे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून सेशन कोर्ट मे शेख साहेबांनी आरोपीचा जामीन मंजूर केला.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.